नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी तुषार. लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. इथे बघा, महिला सक्षम करण्यासाठी राज्य शासनामार्फत लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. या लाडक्या बहीणकरिता 360 कोटीचा निधी मंजूर करण्यात आला असून उद्यापासून त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल. लाडक्या बहिणींनो, ही काल दिलेली माहिती आहे, तुम्हाला ती मी आज या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तेव्हा आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी दुसरी एक खुशखबर आहे की महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी घोषणा केली आहे, ही योजना या जोमाने या पुढेही अखंडपणे सुरू राहणार. अशा अनेक यशोगाथा महाराष्ट्रातील गावागावात घडणार हा मला विश्वास आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींना यापुढेही प्रत्येक महिन्याला दर महा 1500 रुपये मिळत राहणार आहे. लाडक्या बहिणींना व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.